गेट ऑफ इंडियाला गेल्यानंतर आमच्यासोबत असं काय होईल आम्हाला वाटलं पण नव्हतं. काय झालं ते तर मी तुम्हाला सांगतेच, पण हा व्हिडिओ ना थोडासा जुना. जेव्हा माझ्या पिल्लूचा बड्डे होता ना, तेव्हा माझे मम्मी पप्पा इकडे मुंबईला आले होते. सो मग दुसऱ्या दिवशी मी ठरवलं होतं की मम्मी पप्पाला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जायचं. तर मम्मी पप्पा लगेच जाणार होते, पण मी त्यांना थांबवून घेतलं आणि ह्यांना बोलले की आपण सी एस टीला जाऊ, Gate of India, Marine Drive आणि तिथं असे बरेच पॉईंट आहेत ते फिरायला जाऊ. तर झालं असं की आम्ही ज्या दिवशी गेलो ना त्याच्या दुसऱ्या दिवशी ना मुख्यमंत्री शपथविधी होती. सो मग त्यामुळे ना तिथं इतकी जास्त गर्दी होती ना, गेट ऑफ इंडिया पण बंद होता. तर आम्हाला खूप राग आला होता, इतकी जास्त गर्दी होती ना तिथं. तर एकतर आम्ही सकाळी लवकर गेलो होतो, पण आम्हाला काहीच फिरायसारखं भेटलं नाही. गेट ऑफ इंडियाच्या बाहेरच बस वगैरे असतात, ते आपल्याला घेऊन जातात आणि ते खूप सारे असे पॉईंट आपल्याला फिरवतात. कारण आम्ही पण एकदा फिरायला गेलो होतो आणि त्यांनी बरेच असे पॉईंट आम्हाला फिरवले होते. तर एक मस्जिद आहे जी समुद्राच्या मध्ये, खूपच सुंदर मस्जिद आहे, पण आम्हाला फिरण्यासारखं काहीच भेटलं नाही. आम्ही असंच इकडे तिकडे फिरत होतो. चला बाय.